जय शिवराय भावांनो, हे बघा ही भिंत आहे आणि इथं खाली पहा तुम्ही कचरा, इकडे झोपडपट्टी ही पहा तुम्ही, ही झोपडपट्टी आणि या झोपडपट्टीमध्ये नाशिक महानगरपालिकेच्या वरद हस्त आहे. इथं महाराजांचा फोटो लावलाय. बरं विशेष म्हणजे तुम्हाला एक सांगतो, हा एक हा चला आता तुम्हाला पुढे दाखवतो. ही भिंत रेल्वेची भिंत आहे, इथं लोक हागायला येतात. इथं एक फोटो लावलेला आहे. पुढचा फक्त जास्त नाही, इथं एक झाला, या बा लगेच इथं दुसरा, हा दोन, किती पन्नास मीटर अंतर पण नाहीये. बरं पन्नास मीटर अंतर गेलं का लगेच तिसरा फोटो, हे बा हा तिसरा तिसरा फोटो. बरं हे ही त्याच भिंतीवर तिसरा फोटो, भिंत संपत पण नाही तुम्हाला डायरेक्ट हे बा चौथा, हा चौथा फोटो. ही भिंतीची परिस्थिती पहा, इथला एकंदरीत एरिया पहा. इथं या भिंतींवर पार कुत्रे बित्रे मुकता, लोक रात्रीचे इथं हागायला बसता, कारण का इथं प्रशासनाने कुठली टॉयलेटची याची त्याची स्वच्छता केली नाही. आणि याच भिंतीवर तुम्ही अजून बघा, मी तुम्हाला शपथ सांगतो, तळपायाच्या आग मस्तकात जाण्यासारखी गोष्ट आहे. आबा हा एक फोटो, आबा हा एक फोटो. आणि हे तुम्हाला मी फोटो एवढा लाईनशीर का दाखवू राहिलो, सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहात, ह्या राज्य तुमच्या कारभाराने चालतो. तुम्ही जर ठरवलं ना प्रत्येक चौकात प्रत्येक बॅनरवर तुमचा फोटो राहिले, हे कोणाला कॉन्ट्रॅक्ट दिलंय? या भाडखाऊ लोकांना स्वतःचा फक्त पैसा करता, त्यांना गरज नाही. महाराजांचा फोटो सोडा, तुम्ही पैसे देताय, तुमचा फोटो पण ते कुठेही लावून राहिले. आणि काय प्रकार चाललाय तुम्हाला, म्हणजे तुमची तुम्हाला तुमची तर नाहीच आहे, पण अखंड हिंदुस्थानाच्या आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराजांचा तर मान ठेवा. पैशाच्या जोरावर कोणाला कॉन्ट्रॅक्ट देताय? बरं मला एक गोष्ट, मला मी महाराष्ट्राच्या जनतेला एक प्रश्न विचारतो. या फोटोमध्ये छत्रपती शिवाजी महाराज आहे, मी छत्रपती शिवाजी महाराजांना मानतो, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना मानता. उद्या एखादा व्यक्ती आला आणि त्यांनी या ठिकाणी फोटोवर काही चुकीची गोष्ट केली आणि त्याच्यानी जर दंगल झाली तर दंगल करणारे कोण? मराठी महाराष्ट्रातले. त्यांना पकडणारे कोण? पोलीस मराठी महाराष्ट्रातले. बरं त्यानंतर केसेस कोणावर होतील? आमच्या मराठी पोरांवर, महाराष्ट्राच्या पोरांवर. आणि याच्याने नुकसान कोणाचं होईल? तर महाराष्ट्राचं होईल. म्हणजे कोण बाहेरून येईल घालल त्याची हे, आणि नुकसान कोणाचं? महाराष्ट्राचं. मुख्यमंत्री साहेब तुम्हाला एवढं कळत नाही का? तुम्ही याच्याविषयी बोलताय सगळं ठीक आहे, तुम्हाला शिवाजी महाराजांविषयी प्रेम आहे सगळं ठीक आहे, तुमचं सगळं मान्य आहे, तुम्ही मराठी समाजाकरता चांगलं केलं हे पण मान्य आहे, पण हे मान्य नाही साहेब. तुम्ही प्रचाराकरता तुमच्या स्वतःच्या फायद्याकरता छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान तर करताच आहे, त्याविषयी तर डाऊटच नाही. पण तुम्हाला ह्या कॉन्ट्रॅक्टर, जो कोणी कॉन्ट्रॅक्टर आहे तो फक्त पैसा करता तुम्हाला येड्यात काढतोय, वेगवेगळ्या अँगलहून फोटो काढून तुम्हाला पाठवतोय आणि त्या फोटोंचा तुमच्यापर्यंत येऊन तुम्ही मोबदला त्याला देताय. पण याचे परिणाम काय होतील याच्याशी त्या कॉन्ट्रॅक्टरला घेणं नाहीये. तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहात, तुम्हाला तर घेणं आहे ना. तुम्ही कुठे भान सोडलाय साहेब? कुठं तर वापरा.
मला कुठलाही चुकीचा मेसेज नाही द्यायचा आहे, पण हे थांबवा. महाराष्ट्रभर फार संडाशीवर, टॉयलेटवर हे फोटो लावून राहिले, हे थांबवा. आणि जर तुम्हाला पर्सनली प्रत्येक संडाशीवर, टॉयलेटवर जिथे त्या अं, गुप्तरोग डॉक्टरांचे फोटो लागलेले, बॅनर लागलेले असतात, तिथं लावायचे ना, तर तुमचे लावा. आमच्या महाराजांना माफ करा आणि आम्हाला माफ करा. जय हिंद, जय शिवराय.